अरे गोविंदा रे गोपाळा अशा जयघोषणेने बाळगोपाळ गोविंदा खेळत संपूर्ण गावातील लोकांनी आनंद साजरा केला. खालापूर तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्त वसाहत वावंढळ येथे सालाबादप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहिकाला मोठ्या उत्साहाने आणि परंपरागत साजरी केली जातात. सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील जांब्रूक या गावामध्ये 64 वर्षांपूर्वी खालापूर तालुक्यात आला. गोविंदाचे पथक कोयना प्रकल्पग्रस्त प्रत्येक घरात समोरील अंगणात गोविंदा खेळण्याचा आनंद लुटला जातो. त्यानंतर गावच्या मध्यभागी असलेल्या मैदानामध्ये सर्व गोविंदा पथक, ग्रामस्थ, महिला एकत्र येतात आणि हंडी फोडण्याचा आनंद साजरा करतात. 64 वर्षापासून हे दोन्ही कार्यक्रम साजरे केले जातात. दरम्यान गोविंदा पथकाबरोबर गावातील एक श्वान या पथकात सामील झाला होता. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.